तर मंडळी, आज होता सोमवार. रात्री आम्ही थोडं उशिरा आलो आणि उशिरा आल्यानंतर मग बाहेर त्या आमच्या प्रियंका ताई म्हणून आहेत, त्यांना डाळ खिचडीची ऑर्डर दिली होती ऑलरेडी मी. तर मग डाळ खिचडी वगैरे खाली लगेच झोपले. जास्त वेळ नाही, टाईम म्हणजे नाही केला, व्हिडिओ एडिट केला आणि लगेच झोपले सकाळचा टाईम वगैरे सेट करून असं. आणि सकाळी उठल्यानंतर पण मग ऑफिसची लगबग होती माझी, मग ऑफिसला जाऊन आले आत्ता. पण मंडळी, आजचा दिवस जो आहे थंबनेलवरून तुम्हाला समजेलच की मी काय बोलणार आहे, कोणत्या विषयावरती बोलणार आहे. खरं तर हा विषय माझ्याकडनं बोलला जातच नाही आहे. मला शब्द नाही समजत आहे मी कसं बोलावं, कशी सुरुवात करावी, किंवा म्हणजे म्हणजे आता काय बोलू. पण म्हटलं ठीक आहे, ह्या विषयावरती बोलायला पाहिजे, कारण बाकीचे इतर दिवस आपल्या आयुष्यात असतात, आपण आनंदाचे क्षण साजरी करतो, प्रत्येक गोष्टी आपण सोशल मीडियावरती साजरी करतो. आता तर तुम्ही बघितलेले आहेत, मी माझे दुःखाचे पण दिवस तुम्हाला सांगितलेले आहेत, सुखाचे पण दिवस सांगितलेले आहेत. मग हा दिवस मी तुमच्यासोबत शेअर करायला का नको शेअर करू असं माझ्या मनाला वाटत होतं. म्हणून आत्ता रात्रीचे जवळजवळ साडेदहा वाजलेत आणि मी आत्ता व्हिडिओची सुरुवात करते खरं तर, कारण दिवसभर दिवसभर माझी इच्छाच नव्हती होत काही काम करायची. मी ऑफिसमध्ये पण गेले तरी माझं मन कुठे लागतच नव्हतं. ॲक्च्युली मंडळी, माझं म्हणाल ना तर माझा मे महिना आणि जूनची हप्त्याची सुरुवात, आता तरी प्रेमचं लग्न होतं म्हणून थोड्या गोष्टी विसर म्हणजे असं थोड्या गोष्टींमधून मन बाहेर निघालं. नाहीतर हे जे काही चार पाच दिवस असतात सात तारखेपासूनचे, सात आठ नऊ हे जे दिवस आहेत ना, ते माझे खूप कठीण गेलेले आहेत आयुष्यामध्ये. जून महिन्यातील पाच वर्षापूर्वी एवढे कठीण की मी बोलतात ना नाहीच विसरू शकतो, नाही विसरू शकतो. आणि खूप म्हणजे खूप कठीण, खूप आयुष्यात आपलं माणूस, आयुष्यामध्ये आपलं माणूस जायचं दुःख काय असतं हे मी पूर्वी आपलं माणूस जाण्याचं दुःख काय असतं हे मी नऊ तारखेपासून अनुभवलं. तर कोविडची सिच्युएशन होती आणि त्या सिच्युएशन म्हणजे पहिली लाट मार्चपासून सुरुवात झाली. मार्चला ऑफिस वगैरे बंद होते आणि मी कल्याणच्या घरामध्ये होते. कल्याणचं बहिणीचं घर तुम्ही जे बघतायत आता ते ते घर आमचं नवीनच घेतलेलं होतं. त्या घराची पूजा पण नव्हती झाली. असं सगळं म्हणजे एक मी सांगितलेलं नाही मी की एक वेल सेटल लाईफ होती आमची. आणि आई गेली माझी नऊ तारखेला, बरोबर पाच वर्ष पूर्ण होऊन सहावं वर्ष लागेल आता. आज नऊ तारीख. तुम्ही असं म्हणाल की माझ्या आयुष्यातील काळा दिवस आहे ती नऊ तारीख आहे, सात आणि नऊ तारीख, कारण आई सात तारखेलाच गेली असती.
डॉक्टरांनी मला समोरासमोर सांगितलं होतं की आई कोविड पॉझिटिव्ह आहे, आईचं ऑक्सिजन लेवल खूप कमी आहे, पंधरा मिनटात जर आईला बेड नाही मिळाला किंवा व्हेंटिलेटर नाही मिळालं तर पंधरा मिनटात आई जाईल, असं मला डॉक्टरांनी माझ्या तोंडासमोर स्पष्ट बोललं होतं की ऑक्सिजन लेवल खूप झाले. त्या दिवशी समजलं पैसा काहीच कामाचा नाही आहे, काही कामाचा नाही आहे पैसा. माझ्या असं अकाउंटमध्ये पप्पांच्या, पप्पा इन्कम टॅक्सला आहे, पप्पांच्या अकाउंटमध्ये पैसे पडलेले आहेत, भाऊच्या अकाउंटला पैसे पडलेत, माझ्या स्वतःच्या अकाउंटला पैसे पडले आणि आईला बेड नाही मिळत आहे. पेमेंट करायला तयार आहे पण बेड नाही मिळत आहे. मी ॲम्ब्युलन्स घेऊन नऊ तारखेला दुपारचा अडीचचा टाईम, इकडे तिकडे भाऊ आणि मी, भाऊ बाईकवरती, मी ॲम्ब्युलन्समध्ये, माझ्या हातात व्हेंटिलेटर आणि मम्मीसोबत. पहिल्या डॉक्टरकडे नाही घेतलं, कल्याणच्या रस्ते, आजही त्या रस्त्यांवरती जायची इच्छा नाही. भाऊ मला नेहमी बोलतो की गुडा कल्याणला राहायला ये, घरभाडं कमी आहे, जवळ मी असेल, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील, ठाण्यामध्ये नको राहू. पण काय सांगू, त्या रस्त्यांवरती जायची इच्छाच नाही होत माझी, त्या कल्याणच्या रस्त्यांवरती. माझ्या आईला म्हणजे ती तिला काय, तिला ताप ताप तिला खूप जास्त. आणि मी बोलते, मला बोलते मास्क घाल, मास्क ठेव तुझ्या नाकावरती, मास्क नको काढू, त्या काय होणार मला, नको नको मास्क नको ठेवू. चालायला येत नव्हतं, व्हीलचेअरवरती ठेवलं शेवटी हॉस्पिटलमध्ये एंट्री करताना, कारण कोणी हात नव्हतं लावत त्यावेळेस. हातात हात माझ्या, डॉक्टर मला बोलतायत असं नाही इशारा करतायत नाही लागणार म्हणून, आणि ती डॉक्टरला बोलते, बोलायला येत होतं. डॉक्टर माझे खूप लहान, माझे लहान मुलं आहेत, माझ्या मुलांचं अजून काहीच सेटल नाही झालेलं, माझे डॉक्टर खूप लहान लहान मुलं आहेत, मला काय होणार तर नाही ना. हे शब्द आजही माझ्या कानात फिरत राहतात, आजही माझ्या कानात ते शब्द फिरतात की डॉक्टर माझे लहान लहान मुलं आहेत, मला काय होणार नाही. डॉक्टरने मला आता सांगून दिलं की नाही म्हणून, हातात नाही येणार असं. आणि तिला दमा होता पहिले, दमा पेशंट होती आई. दमा एवढा जास्त हाय लेवलला झाला की तिला एका दिवसातच आमच्यापासून तोडून नेलं असं झालं. आणि बोलतात ना, काळाने घात घातला, आई दूर गेली. पण हा तारीख आजही खूप त्रास, खूप त्रास होतो, खूप जास्त त्रास होतो या दिवसाचा.
मी नेहमी तुम्ही बघितलं असेल आईचा विषय काढते, आई आई करत असते, पण आई आई असते. ती गेल्यानंतरच कळतं की कोण आपलं कोण परकं. कोणाला किती आईची जागा द्या पण ती आई नाही होऊ शकत. आई आईच असते, आईची जागा कोणीच नाही घेऊ शकते जगामध्ये. आई आई असते. कोणाला किती आईचा मान दिला तर आई होत नाही. आणि अजून काही गोष्टी म्हणजे त्या दिवसाच्या सांगायच्या तर सकाळी उठले, तिला घरातून हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं होतं की मम्मा चल उठ, तर बोलत होती की मला नको घेऊन जाऊ हॉस्पिटलमध्ये, मला इथेच राहू दे. मी म्हटलं असं नको करू, काजल आहे, मी आहे, भाऊ आहे, तुझ्या मागे तिघं जण आहेत आम्ही, तू अशी हिंमत हरशील तर आम्ही कुणाकडे बघायचं, उठ आपल्याला दवाखान्यात जायचं आहे. कारण मेडिसिन्स घरी चालू होतं, मला वाटलं वाटेल बरं, मला वाटलं मलेरिया होईल तिला, कोविड वगैरे कसं काय होईल, कारण ती घराच्या बाहेरच जात नाही आहे, घराच्या बाहेरच पडत नाही, तर कोविड कसं होईल तिला, शक्यच नाही कोविड होणं. पण काय माहिती आला तिला, कसा आला, कुठून आला अजूनही नाही माहिती, पण आला. आणि आई गेल्यानंतर रिपोर्ट आले, आई पॉझिटिव्ह आहे म्हणून. त्याच्यानंतर अजून एक रिपोर्ट आला, भाऊ पॉझिटिव्ह. भरपूर काही गोष्टी घडलेल्या आहेत, पूर्ण सांगायला गेले तर चार ब्लॉग बनवले तरी अपुरे आहेत. काय काय सिच्युएशन होती, गावामध्ये पाणी प्यायला देत नव्हते, इगतपुरीचं जे घर आहे तिथे, भरपूर काही गोष्टी, खूप खूप गोष्टी आहेत, खूप. आणि पप्पांचा बी पी आहे, पप्पा तर तेव्हापासून, पप्पा आत्ता खूप, पप्पा खूप आत्ता सेटल आहेत खूप, पण त्या क्षणाला पप्पा काय होते ना आमचं आम्हाला माहीत होतं. पण आता पप्पा खूप सुखी आहेत, हॅप्पी आहेत त्यांच्या त्यांच्या लाईफमध्ये. आणि जो काही आमचा निर्णय आहे तो पप्पांकडे बघून आम्ही खूप हॅप्पी आहोत की पप्पा व्यवस्थित आहे बस. लोक काय बोलतील, जग काय बोलतील, काही घेणं देणं नाही आहे. आई गेली ना, आई गेली असं वाटतं की सुखी आहे, तो चेहरा दिसतोय. कारण माणसं गेल्यानंतर दिसत नाहीत, भेटत नाहीत, आवाज ऐकायला येत नाही. मोबाईलमध्ये नंबर आजही त्याच नावाने सेव्ह आहे, पण कॉल कुठे करायचा, तो फोन तर लागणारच नाही आहे, आवाज ऐकायलाच येणार नाही. असं शेवटचा कॉल माझ्यासोबतच झाला. तिला मी व्हिडिओ कॉल करा, माझ्या आईला मोबाईल वापरता येत होतं, व्हिडिओ कॉल करायला शिकवलं होतं. व्हिडिओ कॉल करायची, काकूशी, मामाशी, आत्यांशी, सगळ्यांशी बोलली, सगळ्यांशी बोलली. शेवटचा कॉल मला केला. ते गुढा आता काय कर, भाऊला फोन केला पहिले. भाऊला आम्ही हॉस्पिटलमध्ये येऊन मी जस्ट खिचडी लावली होती आणि भाऊ आणि मी खिचडी खात बसलो होतो हॉस्पिटलमध्ये तिला सोडून आल्यानंतर, कारण जाऊ देत नव्हते. आणि शेवटचा कॉल केला तिने साडेआठ वाजता.
भाऊला बोलली, भाऊ सगळं संपलं म्हणून. तर भाऊ बोलला, अशी का बोलते सगळं संपलं म्हणून, जग इकडे तिकडे करेल, पूर्ण इस्टेट विकून टाकेल, पूर्ण प्रॉपर्टी विकून टाकेल, पण तुला नाही काही होऊ देणार. बोलली नाही भाऊ, सगळं खेळ संपलाय. मग मी जेवण सोडलं, मला माहितीच होतं. मी मावशीला कॉल केला, सुंदर मावशीला, म्हटलं काय खरं नाही, म्हटलं आपल्या हातातून सगळं गेलेलं आहे. मी डॉक्टरांना बोलायची, मला पीपी किट घालू द्या, मला आतमध्ये जाऊ द्या, पण परमिशन होते ते डॉक्टर. मी ते त्याला पण तयार झाले, पण नाही परमिशन. आणि अजून एक गोष्ट, मला फोन केला, ते गुडा फोन ठेव बोलते, वेळ निघून गेली आता, गुडा फोन ठेव, बस हा शब्द शेवटचा आहे, गुडा फोन ठेव. त्याच्यानंतर त्या नंबरवरून कधी कॉल पण येत नाही, कधीच नाही. हॉस्पिटलमध्ये म्हणजे तिथं तिसऱ्या फ्लोअरवर होती, तिथे आम्ही आईला ना काचेतून बघायचो की काय करते, हात करायची अशी अशी हात करायची. आणि हॉस्पिटलमधून थोडं निघून आलं ना, मला फोन करायची आणि बोलायची, बाई पोराला आणू नको इकडे, तू ये हवं तर, तू माझ्यासोबत आली तरी चालेल मला, पण भाऊला नको आणू, कारण भाऊमध्ये खूप जास्त जीव होता. बाई पोराला नको आणू हं. आणि गुडा एक काम कर, घर आहे ना सॅनिटायझर करून घे सगळं, आणि गोदड्या आहे ना सगळं सॅनिटायझर करून घे. मी बेडरूममध्ये गेलो ते भाऊला तिथे झोपून नको देऊ, परत भाऊला भाऊला काय होऊ देऊ नको, भाऊला जप, आणि पोराला इकडे घेऊन येऊ नको ह्या कोविडच्या हॉस्पिटलमध्ये. मला सगळे शब्द आणि शब्द, एक सो एक शब्द मला तिच्या कानामध्ये माझ्या आजही. मला सगळे बोलतात तू आईच्या बाबतीत एवढी इमोशनल काय, एवढी म्हणजे आईच्या बाबतीत तू रडतच असते, सतत रडत असते, आई आई करत असते. कारण अनुभवलंय तिचे ते, ती गेली, तिला ती पीपी किटमध्ये पॅक केलं, त्याच्यानंतर तिला तोंड ना दाखवू देत होते. मी शेवटचं बघायला चालली होती आईला, चालली होती आतमध्ये, पण भाऊने हात धरला आणि बोलला आयुष्य जगायचे पुढे, जाऊ नकोस. मी म्हटलं मला बघू दे तरी एकदा. बोलला नको जाऊ, आयुष्य पुढे जगायचं, आयुष्यभर जगू शकणार नाही तू पुढे, शेवटचा क्षण बघितला तर. बस भाऊने बघून बघितलं मला, आम्ही तिघांनीही नाही बघितलं तिला शेवटला, ना पप्पांनी बघितलं. आणि मग ती पीपी किटमध्ये पॅक करून दागिने माझ्या हातात आणून दिले. ते एक नर्स होती, मलाच बोलवलं, सगळे दागिने माझ्या हातात आणून दिले.
आणि म्हणजे आयुष्य काय आहे? काहीच नाही आयुष्य, काहीच नाही. खूप वेल सेटल आहेत. माझी मी इकडे सेट आहे, ती ती काजल तिकडे सेट आहे. त्याच्यानंतर भाऊ खूप छान प्रकारे सेट झालेला आहे. तिने भाऊचं घर आईने स्वतः ते कलर कसा करायचा, त्याच्यानंतर भाऊ ही ग्रिल लावायची, हे करायचं. अजून किती आठवणी आहेत. मी हॉस्पिटलला घेऊन चालले, तिला ऑक्सिजन लेवल कमी आहे आणि मला बोलते पुढा या ग्रिलचे ना एक लाख रुपये दिलेत बरं का मी, हे काम करून घे ग्रिलचं. ती जे आता माझ्या भावाच्या घराला ग्रिल आहे तिचं, का गुढ्याचे एक लाख रुपये देऊन झाले तर ग्रिलचे, ते ग्रिलचं काम करून घे तू. म्हणजे मला काय किती सांगू आणि किती नाही, मला प्रत्येक गोष्ट आठवते तिची. म्हटलं मम्मी अगं हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायचं आहे, मंगळसूत्र काढून दे. नाही नाही गं बाई, मंगळसूत्र नाही काढणार मी ना, माझे जोडवे काढू नको, माझं मंगळसूत्र काढू नको. आणि मी केस विचारते की हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायला घेऊन जायचे. बोलते मला निघताना ना मला कुंकू लावून दे, मला टिकली लावून दे, मला कुंकू लावून दे. म्हणजे अशा खूप साऱ्या गोष्टी माझ्यासोबत त्यावेळेस घडलेल्या आहेत ना की मी नाहीच विसरू शकत, की नाही विसरू शकत. कारण तिथे मीच एकटी होती. मी तिला माझ्या हाताने ॲपलचा ज्यूस भरवला, म्हटलं उठ उठ आपल्याला जायचं आहे. भाऊला पप्पांना नाश्ता बनवून दिला होता. मला अजूनही सगळ्या गोष्टी आठवतात. आणि साडेबारा वाजता मी तिला घेऊन निघाले आणि अडीच वाजेपर्यंत सिरियस इकडे तिकडे हॉस्पिटलमध्ये, रिक्षा पहिले रिक्षामध्येच होती, नंतर मग हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. व्हेंटिलेटर मिळालं, त्यामुळे तीन दिवस काढले. म्हणजे सात तारखेला ॲडमिट झाली, आठ नऊला नऊला बहुतेक साडे साडेबारा पावणे एकला तिने हे केले, प्राण म्हणजे जीव सोडलेला आहे असं. जीव सोडला तेव्हा पण आम्ही तिथेच होतो खाली, मी म्हणजे पप्पा, मी, भाऊ वगैरे सगळे तिथेच बसलेलो होतो. आणि तिने वरती जीव सोडलेला आहे. आम्हाला आठवतंय चांगल्या तऱ्हेने. त्या हॉस्पिटलच्या इथं अशी दगडं ठेवलं होतं, दगडावरती आम्ही एवढे जणं बसलेलो होतो, चौघंजणं. की आता काय डॉक्टरांनी नाही सांगितलेलं आहे, तर मग शेवटचे श्वास चालू आहेत हे माहिती होतं. आणि काय म्हणजे ऑप्शन्स नाही. त्या काळातून बाहेर निघण्यासाठी, त्या काळाला तोंड देण्यासाठी भाऊ, मी आणि काजल यांनी खूप खंबीरपणे घेतलेलं आहे. तिघांनी आयुष्यातले काही निर्णय घेतलेले आहेत, खूप खंबीरपणे घेतलेले आहेत. लोक काहीही बोलू द्या, लोकांशी काहीच घेणं देणं नाही, काहीही घेणं देणं नाही आम्हाला लोकांशी, या जगाशी पण काही घेणं देणं नाही आहे. कारण हे कळून चुकलेलं आहे की आयुष्य काय आहे ते. आपले माणसं आहेत तोपर्यंतच आहे, आपले माणसं नसल्यानंतर काय होतं ते. आणि आई आणि बाप नसेल तर काय होऊ शकतं याचा पण अनुभव घेतला आहे. आणि आज जे आहे ते आईमुळंच आहे. खूप कष्ट केलेले आहे तिने तो संसार बघण्यासाठी. माझ्या आईची जर पूर्ण डिटेल्स सांगितलं तर पप्पा खूप नंतर कामाला लागले. मम्मी मम्मी म्हणजे मम्मीचं लग्न झालं त्याच्यानंतर तीन चार वर्षांनी पप्पा कामाला लागले, ज्या दिवशी ज्या इयरला मी झाले तेव्हा. पण त्याआधी आईने खूप स्ट्रगल केलं पप्पांसोबत. पप्पा मालधक्का असतात त्याच्यावर हमाली करायचे. आणि पप्पा आई मला नऊ महिन्याचं पोटात घेऊन भाजी विकायची इगतपुरीमध्ये. हे याला म्हणजे भाऊ लहान, मा मी नऊ महिन्याची पोटात आणि आई भाजी विकायची, असा तिचा संसार. आणि तो संसार तिने इथपर्यंत पोचवला. तुम्हाला एक गोष्ट सांग, माझी मम्मी आणि पैसा अशी चिटकून ठेवणारी. अजूनही आठवतं, एक रुपया खर्च नव्हती करत, एक रुपया नाही. असंच तिने अंबरनाथचं घर घेतलं. अंबरनाथचं घर घेतलं त्यावेळेस काहीतरी दोन तीन लाख ऐंशीचा फ्लॅट होता. पप्पांना जाऊन बोलते, हे घ्या बोलते, मी पैसे साचवलेत, एक लाख ऐंशी हजार पप्पांच्या हातात दिले. ते पासबुक अजून पण आहे कस कल्याणच्या घरामध्ये, ज्याच्यावरती पन्नास रुपये जमा केलेले आहेत, शंभर रुपये जमा केलेले आहेत बँक अकाउंटमध्ये, बँक अकाउंट ओपन करून. त्या काळाचं मला आठवत पण नाही. कधी पन्नास रुपये जमा केलेले आहेत, कधी शंभर रुपये जमा केलेले आहेत, कधी दीडशे रुपये जमा केलेले आहेत. आणि पप्पा बोलायचे, अरे मी कुठे कामाला आहे, तू हे म्हणजे चुलीवरती का स्वयंपाक करते, चुलीवरती का पाणी तापवते, गॅसवरती तापव. नको बोलायची, खूप महाग आहे सगळ्या गोष्टी, नको, आपल्याला कुठेतरी पोचायचं आहे. असं संसार तिचा. आणि तीन मुलं, ते तीन मुलांना शिकवलं, मोठं केलं, लग्न करून दिले त्यांचे. भाऊचंच लग्न बाकी होतं फक्त, लग्न करून दिले, त्यांना सेट केलं लाईफमध्ये. आणि काळाने घात केला असं. नाहीतर आज मम्मी असती तर चित्र वेगळं असतं. कदाचित कुणाची वाकडी बोलायची हिंमत पण नसती घराकडे झाली, कुणाचं बोलायची टाप नसती झाली की हे असं घर आहे तसं घर आहे, किंवा हे जे काय आयुष्यात झालं ते घडलंच नसतं असं. तर मम्मी होती तर सगळं खूप छान होतं. पण काय, पण आता पुढे जगायचंच आहे ना, मग कसं जगायचं, म्हणून जगायला शिकलो आहे सगळेजण. त्या जागी पप्पा असेल, मी असेल, भाऊ असेल किंवा ती असेल, सगळेजण जगायला शिकलो आणि आता जगतोय तिच्या विना.
पण असं एकही दिवस नाही आहे की तिची आठवण येत नाही किंवा तिच्यासाठी मन झुरत नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये ती आहे असं वाटतं. तर हा अनुभव होता, आज तुमच्यासोबत शेअर केला. खूप काही गोष्टी आहेत तिच्यासाठी सांगण्यासाठी, तिचा संसाराबद्दल, तिचा चिकटपणा, तिचा संसार करण्याची पद्धत, खूप खूप गोष्टी आहेत, खूप माझ्या आईच्या ज्या मला आठवत आहेत आणि भरपूर काही सांगण्यासारखं आहे. पण ठीक आहे, जेवढं सांगाल तेवढं आपल्याला त्रास होईल, जेवढं आठवल तेवढं आपल्याला त्रास होईल.